तू दुःख हरता, तू सुख करता, तू दुःख हरता, हे बाप्पा मोरया गजानना, हे गजानना, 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 गजानना. तू सुख करता, तू दुःख हरता, तू दुःख हरता, हे बाप्पा मोरया गजानना, अरे गजानना, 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 गजानना. ही रत्नागिरी रायगड कणकवली काटका मालवण राजापूर, या मी कोकणची सांगताना आमचं मन येईल.
चालून येई चालून येई.
बुवा, तुम्हाला गजराची मी मुद्दाम आठवण करून देतोय. हा जो अजरामर केलेला गजर आहे ना, तो परशुराम पांचाळ बुवाने विजय परब बुवांच्या घरामध्ये बसून, खळ्यामध्ये बसून लिहिलेला तो गजर आहे. आणि त्या गजरामध्ये मालवीन भूतनाथ जे नाव लिहिलं गेलंय ना, हे माझ्या देवाचं नाव आहे. हे तुमच्या माहितीसाठी, तुम्हाला माहिती नसेल पण कोणाला पण विचारा. आणि हा प्रथम गजर आमच्या दिर्बादेवी रामेश्वर मंदिरामध्ये गायला गेलेला आहे. वयाने लहान आहे पण त्यांच्या सुद्धा सान्निध्यात मी राहिलेलो आहे. त्यांच्या पाठीवरती बुवा मी अर्धा अर्धा तास पाय द्यायचो आणि खाऊ काय द्यायचे माहिती आहे? काय देत असेल सांगा बघू. जेवण करावं ना, मुंबईसून ये कारवरसून मनुका देत, मनुका बरोबर सांगतो. पण त्यांनी शब्द मला दिला होता, गोट्या तुला मी जिवंत असेपर्यंत भजन शिकवणार. हे सत्य बोलत, मी खोटं नाही बोलत. पण ते जे काय बोलून गेले ना, शेवटी गुरु होते आमचे, आमचे आजोबा होते, पण बोलून गेले तसं मी मागून घडतोय. म्हणून गुरूंचे आशीर्वाद पाठीशी असणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, जाऊ दे, बकवास घे वा जरा ठेव, जरा जरा घे. ही गाणी ज्यावेळी आमच्या सिंधुदुर्गात बुवा गातात ना, त्यावेळी जर एखाद्या गाणं गेलं तर लई बुवा पाला होता तो की आमका येत नाही, अशातलो विषय नाही. ही जुनी चाली हे तुम्ही मगाशी म्हटलं ना, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात चतुर्थीचा मोठा सण.
महाराष्ट्रामध्ये
निसर्गरम्य सुंदर ते कोकण,
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य
सुंदर ते कोकण, या कोकणात चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात हे कोकणात. हे महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्ग सुंदर ते कोकण, या कोकणात चतुर्थीचा मोठा सण, या कोकणात चतुर्थीचा मोठा सण, चतुर्थीचा मोठा सण. आपले कदम बुवा सांगायचे, अरे एक दोन तीन धरून खेचीन हाता गावलस तर बुमो खेचीन. पण ही गाणी आम्ही काय तरी ज्यावेळी फरमाईश येते ना, कलेचे पैसे घेता होते तेव्हा घेता, आठवण करता आम्ही, पण शेवटी काय जो रिदम चाललो तो बेस कधी गजराचो बदलायचो नाही. मी बदललो चेंज करू. ही गाणी आपल्या सर्वांना येतं आणि सर्वांनी ऐकलेली आहेत, पण त्यांची गाणी घेताना सुद्धा आपल्या थोडंसं अभिमान हो, बरोबर की नाही? पण तो कालावधी निघून जाता, तास सहज निघून जाता बोलताना, तो कधीतरी आमका समजत नाही. पण जेव्हा समोरचे बुवा सांगतात ना, बुवा हे घ्या, शंभर टक्के तरी आम्ही घेणार, थंय कमीपणा कधी घेणार नाही. आजोबा अशीच सेवा तुमच्याकडून त्या परमेश्वराने घडत राहू दे आणि शंभरी पाच तुम्ही करणार तेव्हा पाळेकर बुवा तुमच्या काळामध्ये पुन्हा शरीराला बुवा दाखवणार, लक्षात ठेवा. ठीक आहे बुवा, आपण बोलावला दुसऱ्यांदा संधी मला तुमच्या घरामध्ये दिला, परमेश्वराने तुमच्या इच्छा आकांक्षा संपूर्ण पुरा करू. आणि अतिशय तुमचा साऊंड आहे, आम्हीच काहीतरी कमी पडतो असं आमका वाटतं. बुवा तुम्ही सांगितलं की तुम्ही परिपूर्ण आहात. मी मगाशी तुम्हाला सांगितलं ते मी सत्य सांगितलं. ज्या दिवशी एखादं बुवा आपलं जेव्हा वर चढ होऊन जाताना त्यावेळी त्याची परीक्षा करायची, जो माणूस खय आपल्या मुठीत राहू शकता. सुरुवातीत मी तुमका बोललोय नाही बोललोय आणि मी सगळं सोडून दिलेलो, पण जर एखादं अंगार इलो तर एका वळाच्या बाहेर फेकल्याशिवाय मी राहत नाही, त्या टार्गेट आहे. आणि उद्या जो बुवा हा तो माझा घसो फाटलो तर मी थांबत नाही. ही तमाम गर्दी असं लोक बघितलं, कधी युट्यूबला बघा, पण त्या झोमाट लागताना कधी कधी सिरियस होता, पण जाताना एकामेकात हात जोडून जातो का की पुढे आमचे कार्यक्रम वाढू हवा. लोकांका झूट दाखवता, लोकां पैसे पण फेकतो. संदीप लोकेने गुंडू बुवा दोघांची जोडी आहे, आपली वाटी तुमका माहिती आहे. खावचे दात वेगळे आणि दाखवचे दात वेगळे. हे आमने सामन्याचे बुवा ना, जेका समोरचो बुवा, एक लक्षात ठेवा, ज्याच्या समोरचो बुवा बोलण्याची जर ताकद हा ऐकून घेऊची, त्याका सिंधुदुर्गात निष्को बुवा म्हणतो. तुम्ही निष्को बुवा, मी खरं सांगतो. एखाद्या गाळी घातल्यानंतर मग काय फरक पडत नाही, पण एकदा त्याने गाळी घातलेली मी पाच मिनिटात एकदा घातली गाळी घातलेली परत कधी घालीत नाही. तेवढी सुद्धा गाळी आपण शिकलेलो ना, आपण कोकणी माणूस आहोत ना. तो ठीक आहे, सगळ्यात तुमका सांगून जमवतो नाही, तुमका कधीतरी शंभर टक्के मी जोडी घेणार. ठीक आहे.
खरोखर तुमची कोरस मंडळी चांगली आहे आणि त्यांच्या तुमच्या बोलण्यावरून माका बुवा एक दिसण्यात दिला की ते सुशिक्षित घराण्यातले सगळे कलाकार. आमका पैसे नको, आमका सिंगल बारी उली तरी चालते, अशी पण माझ्या जिल्ह्यात हत का की समोरचा माणूस बोललेला सण होत नाही, बरोबर की नाही? ठीक आहे, आम्ही लाचारच आहोत, पण त्याच्यातून आम्ही आमचं नाव शिल्लक ठेवलेलं आहे. कोणाचं तरी आम्ही ऐकून घेणार नाही. सिंधुदुर्गात टायगर चाल, तुझ्यात किती दमतो माका बघूचा, भजनासून माझा बरोबर. पण काय अठ्ठावीस मात्रा, पंधरा मात्रा, पंचम सवारी, बारा मात्रा सगळा आम्ही घेतो. पण का ह्यो आता तो कालावधी नाही, हा चांगली पाट्या चालली. ठीक आहे. स्पर्श होता तुझा विसरलो आरंभी वंदीन अयोध्येचा राया, आरंभी वंदीन अयोध्येचा राया, आरंभी वंदीन अयोध्येचा. ठीक आहे. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे. या हरिनामामध्ये वा पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. वा या भजनामध्ये जो प्रामाणिकपणे आपलं नाव शिल्लक ठेवणार आहे ना, त्याचेच नाव या हरिनामामध्ये घेतलं जाणार आहे, लक्षात ठेवा. म्हणून हरिनाम जो आहे ना, ज्या ठिकाणी बुवा हरिनाम चालू आहे ना त्या ठिकाणी यमाने सुद्धा यायला परवानगी नाही, लक्षात ठेवा. ज्या ठिकाणी हरिनामाचा टाळ वाजतो त्या ठिकाणी त्या घरामध्ये एखादी जर व्यक्ती आपल्यातून निघून जाणार असेल, वयस्कर व्यक्ती जर निघून जाणार असेल आणि त्या घरामध्ये जर हरिनामाचा टाळ वाजत असेल तर यम सुद्धा त्या घरामध्ये प्रवेश करीत नाही. एवढी हरिनामामध्ये ताकद आहे. एकदा एखाद्या वयोवृद्ध व्यक्तीचा प्राण नेण्यासाठी यमराज आणि त्याचे दूत चालले होते आणि त्या ठिकाणी हरिनाम चालू होतो, हरिनामाचे टाळ वाजत होते. त्यावेळी यम आणि दूत त्या ज्याचे प्राण नेण्यासाठी चालले होते ना, त्या घरामध्ये हरिनामाचा टाळ वाजत होता आणि ते अंगणापर्यंत आले आणि यम सांगतोय, अरे जावा आणि त्या व्यक्तीचा प्राण घेऊन या, आपल्याला पुढे जायचंय. पण त्यावेळी दहा मिनिटं गेली, पंधरा मिनिटं गेली, अर्धा तास गेला, तरी दूत काय पुढे पाऊल टाकत नव्हते. त्यावेळी त्या दूतांनी सांगितलं यमाला, अहो यमराज, त्या ठिकाणी जाण्यासाठी आपल्याला परवानगी नाहीये. त्यावेळी त्यावेळी यम विचारतोय, अरे असं का बोलता तुम्ही, मी दिलेला शब्द तुम्हाला पाळावाच लागेल. त्यावेळी सांगितलं यमाला, अरे यमराजा, त्या ठिकाणी हरिनामाचा टाळ वाजतो ना, त्या ठिकाणी मला जायला परवानगी नाही, लक्षात ठेव. म्हणून ज्या त्या घरामध्ये संगीत आहे त्याच्या घरामध्ये सतत लक्ष्मी नांदते, त्याच्या घरामध्ये अवदसा प्रवेश करीत नाही. हे अध्यात्म बुवा सांगते, लक्षात ठेव. ठीक आहे, म्हणून या ठिकाणी गजर अभंग सादर करतोय. पुण्यवंत व्हावे घे सज्जनाची नावे, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे.
पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे.
आ आ माझी वाचा तुटे महालाभ भोगासाठी, माझी वाचा तुटे महालाभ भोगासाठी,
माझी वाचा तुटे महालाभ भोगासाठी, माझी वाचा
वाचा तुटे
भोगासाठी,
पुण्यवंत व्हावे घेता.
सज्जनाची
आ आ
पुण्यवंत व्हावे सज्जनाची
विश्रांतीचा ठाव, विश्रांतीचा ठाव, विश्रांतीचा ठाव, विश्रांतीचा ठाव, ठाव विश्रांती. विश्रांतीचा ठाव, विश्रांतीचा ठाव, ठाव. पायी संतांची भाव, पायी संतांची भाव, अभाव, पुण्यवंत व्हावे घेता. आ घेता सजना तुका म्हणे पापे, तुका म्हणे पापे, तुका म्हणे, तुका म्हणे, आ म्हणे, तुका म्हणे, तुका म्हणे, तू तुका म्हणे. जाती संतांची आजपे, जाती संतांची आजपे, ची आजपे, पुण्यवंत व्हावे घेता.
सजनांची. ठीक आहे मायबाप भजनी श्रोत्यांनो.